नमस्कार मंडळी.
नमस्कार.
सोनूच्या मम्मीना सकाळी तोंडी लावाला कोरडं कारलं केलं होतं.
फिक्क.
हा, तर ते गेलं संपून. संध्याकाळच्या टायमाला आहे ना, मला लागली भूक. मी दुरडीत पाहिलं तर भाकर नाही. मग हा डबा उघडला. उघड ग. याच्यात तिनं कारलं ठेवलं होतं. ह्या पा, कारल्याच्या ब्या दिसत होत्या आणि उरेल होतं किती मोठं. म्या ते कारलं खाऊन घेतलं नुसतंच, तर इतकं चविष्ट लागलं ते. आता कडू तर राहीनच कारलं, पण लय टेस्टी कारलं बनवलं होतं सोनूच्या मम्मीनं सकाळी.
एकदम असं थोडंसं कडू लागतं, पण खायला खूप छान लागतं.
हा, आंबट कडू असं भारी लागतं. तर ते कसं करायचं ते सोनूची मम्मी सांगणार आहे तुम्हाला.
पहिले कारले धुवून घ्यायचे.
हे असे काळे कारले घ्यायचे आहे ना?
हा, दुसरे ते नाही घ्यायचे, हा, पोपटी नाही घ्यायचे हा.
हे जरा कमी कडू राहते.
हा.
आणि लय बारीक बी कापायचं नाही.
नाही नाही.
आणि लय जाड बी नाही कापायचं. असं ही साईज पाहून घ्या.
धुवून घ्यायचं ना, असे चर चर कापून घ्यायचे पा.
हा, बारीक कापलं तर जळतं ते.
कारलं कापूस तर गॅस चालू करून द्यायचा.
हा.
कढई तपती मग. कढई चांगली गरम झाली आता.
हा, आता ग?
हे तीन कारले चिरलेले आहे मी. आता हे धुवून घेतलेले अगोदर हा, परत नाही धुवायची.
किती वेळेस सांगती धुयले धुयले, जस काही बाकीचे बिगर धुतल्याचेच खाते. टाक त्याच्यात.
तेल गिल नाही टाकायचं, काहीच नाही टाकायचं.
हा, तेल नाही टाकेल बरं का याच्यात.
नाही. आणि याला चांगलं 15-20 मिनिटं असं होऊ द्यायचं नरम. याच्यामध्ये हळद टाकायची नाही, मीठ टाकायचं नाही, काहीच टाकायचं नाही, तसंच होऊ द्यायचं.
आणि हलवत राहायचं का?
हा, जास्त बी नाही हलवायचं बरं का, कारण त्याला इतकं आता अजून त्याला सगळं चांगलं त्याच्यातलं जे पाणी असतं ना, कडू पाणी, ते सगळं जिरून जातं सोनूश बाबा.
कुठं जिरतं ते?
कढईत.
कढईत कसं जिरंग? ती का माती आहे का?
पण पहा तुम्ही आता, तुम्हाला दाखवते मी.
बर.
असं पसरून ठेवायचं आणि एक दोन दोन मिनिटाला, एक एक मिनिटाला मग हलवायचं त्याला.
तर याला असं थोड्या थोड्या वेळानं नाही का पलटी मारायची.
हा, झाकण नाही ठेवायचं त्याच्यावर.
हा, याच्यात तेल टाकेल नाही ना मीठ टाकेल
ना हळद ना काहीच.
हा, तसं आपण हे सगळं टाकणार आहे पुढं.
हा.
पण पहिलं हे असं भाजून घ्यायचं याला.
हा, छान.
लय बारीक कापलं तर मग ते जळत, बरोबर आहे ना?
हम्म.
म्हणून लय बारीक कापायचं नाही.
मीडियम कापाचं.
आणि लय जाड बी ठेवायचं नाही. जाड ठेवलं तर काय होईन?
ते शिजत नाही परत.
भाजणार नाही ते असं आतून, त्यातलं पाणी आटणार नाही.
नाही नाही.
त्याच्यामुळं मग ते कडू लागन आपल्याला.
हा.
आणि तुम्ही म्हणत असन, सोनूची मम्मी एवढं मोकळ्या मनानं भाजी बनवू राहिली, स्वामीनी काय करू राहिली?
बाई, आमच्या स्वामीनी झोपेले म्हणून मी बनवू राहिले आज भाजी.
स्वामीनी मस्त गाढ झोपेले पंख्याच्या हवेत.
दाखवा.
दाखवू एकदा. तर ही पहा स्वामीनी, इकडं पंखा चालू आहे, मस्त झोपेले.
आणि माय चुलीवर स्वयंपाक करू राहिली.
म्हणलं तेवढंच आईला मदत होती मी जर इकडे कारलं केलं तर.
हा.
सोबत जेवायला बसता येतं आम्हाला.
बरोबर आहे. तर मंडळी, ही रेसिपी बनवायला टाइम लागतो बरं का, कारण हे असं कारलं तुम्हाला 20 मिनिट कमीत कमी हलवत राहावं लागतं.
तुमच्या कारल्यावर डिपेंड आहे बरं का ते. तुमचं जर एकच कारलं असलं तर कमी वेळात होईल.
हा, आणि
जेवढे कारले वाढवसाल तितका वेळ जास्त लागतो.
आणि लय कढई भरून कारले नाही घ्यायचे.
नाही.
थोडेच घ्यायचे, तेव्हा ते ड्राय होईल.
दोन किंवा तीन. आम्ही आता तीन घेतले, सकाळी मी दोनच घेतलेले होते.
हा, जास्त घेतलं तर मग त्याला पाणी सुटू शकतं आणि चव नाही लागत मग.
हा.
तर थोडेच घ्यायचे असे. तर मस्त भाजू राहिलं पहा, मार त्याला चांगली पलटी. त्यातल्या ब्या काही निघून खाली पडू राहिलं ना, त्या आपण काढून फेकून देणार आहे.
हा,
ज्या जळाल्या त्या
खाली पडलेले आहे ना, काढून टाकू आपण.
तेवढ्याच फेकणार. तर फुल गॅसवर 20 मिनिटं आपण याला हलवलं. लय बी जळू द्यायचं नाही, कडू लागू शकतं आहे ना ग.
हा.
असं पाहायचं की याच्यातलं पाणी निघून गेलं आता, आहे का नाही?
हा, थोडंफार राहतच बर का.
हा, थोडंफार राहील तर काढून घ्यायचं त्याला. आणि ह्या पद्धतीनं नक्की कारलं करून पहा तुम्ही तोंडी लावाला, कारण हे फिक्कं आहे. बाकीच्या भाजीसोबत फक्त तोंडी लावू शकता तुम्ही.
हो,
कढई साफ करून घेतली, त्यातलं काळं वगैरे काढलं.
याच्यातले बी बिया ते काढून घ्यायचं.
हा, कारण ते जळालेलं राहील.
हा,
याच्यात थोडी मेहनत आहे रेसिपीत, पण खाताना लय चविष्ट लागन.
आता इतका वेळ लागतो बरं का हे करायला, पण खायला असं पटकन जातं हे, तेव्हाच संपून जातो.
आणि कारलं खाणं चांगलं आहे म्हणते,
मला पण लय कारलं आवडतं, पण मला सध्या कारलं चालत नाही.
जीव जंतू मरते म्हणते ना पोटातलं यानं.
हा,
ह्या अशा जळालेलं काढून टाकलं आम्ही. आता टाकायचं तेल.
दोन पळ्या टाकलं पा तेल, त्याच्यात टाकते मी आता हे कारलं.
ओके,
त्याला हलवून घ्यायचं छान.
पहिलं आपण समजा भाजून घेतलं त्याला, आता आपण तळून घेऊ राहिलो.
हा.
याला बी चांगलं खरपूस तळून घ्यायचं.
हा, त्याला तळू द्यायचं. तवर लोक चिचा काढून घ्यायच्या.
हा, सोनूच्या मम्मीना मीठ लावून चिचा अशा भरून ठेवली एका भरणीत.
ह्या चिचा आमच्या चिचाच्याच बरं का.
हा,
हे बघा,
तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, मला थोडं आंबट कडू असं आवडतं.
मग त्याच्यामुळे मी चिंचा जास्त टाकते.
हा, आम्ही जास्त टाकल्या. आणि याला आता हलवून घ्यायचं आहे ना.
हा, याच्यामध्ये मी मीठ आणि हळद अजून टाकली नाही,
नाही तर याला बी असं आपण 2-3 मिनिटं तळू दिलं आता.
म्हणजे ते चिंचा आहे ना, छान चिंचाला पाणी सुटतं आणि ते कारल्याला लागतं मस्त.
असं आहे का ते?
हा, ताई, हे कारलं खरंच एकदा करून पहा, लय छान लागतं.
आता तो चिचा टाकले याच्यात.
हा.
मग आजी काय करायची, चिचाचं पाणी करून घ्यायची, म्हणजे भिजू घालायची चिचा आणि मग ते पाणी याच्यात टाकायचं.
याच्यात टाकायचं. पण तुमची आजी त्याचं पाणी टाकायचं ना सोनूची बाप्पा, तर पाणी जळून जातं लवकर टाकल्या टाकल्या. मी जे टाकते तेच बरोबर आहे. हे जे चिचा आहे ना, या शेवटपर्यंत आपण कारल्यात सुद्धा खाऊ शकतो. हे बघा, अशाच राहत्या त्या लगेच. आता हे याला पाणी सुटलं, हे सगळं त्याला लागतं मस्त. आणि जे पाणी करून टाकलं आपण नाही का ते हरभरे वाचतो आणि त्याला मिठाचं पाणी करतो, खालीच चिटकून जातं ना ते तसं.
लय वर्षानंतर खरी बोलली सोनूची मम्मी, कारण ते कढई लगे काळी डग झाली असते आता पाणी टाकलं असतं.
बरोबर आहे.
पा, बऱ्याच वेळ झाला तळू राहिलं बरं का कारलं.
आणि ओलसर दिसतंय का तर ते छान चिचाचं पाणी त्याला लागू राहिलं असं मस्त, आणि त्याच्यामुळं ते कमी कडू लागतं. कडूस म्हणजे लय कमी लागतं कडू.
कारलं कडूच राहणार आहे, तो त्याचा गुणधर्म आहे.
पण कमी होईल ना.
पण कमी कडू आणि चविष्ट.
आता हे छान झालं बघा.
लय मस्त तळलं बोय आता.
त्यात एक पोळी तेल टाकायचं आता छान चौकून, आणि आता टाकायचं त्याच्यात मीठ. मीठ शिल्लकच लागतं बरं का याला.
हा, त्याचा कडूपणा दाबासाठी.
हा.
आणि आंबटपणा आहे ना त्याला चिंच टाकल्यामुळं, तर ते आंबट खरट लोणच्या टाईप, लोणचंच म्हणू शकतो आपण याला.
हा. हा.
लोणच्यासारखंच लागतं. आणि ही आता चालली पहा हळद. हळद बी मांदळ वांदळ टाकली, बस झाली ग. तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका बरं का हळद. मीठ जेवढं खाता तुम्ही त्याच्यापेक्षा थोडं शिल्लक टाका.
कोणी कोणी काय करतो सोनचप्पा, कारले चिरतं, धुवून घेतं, चिरल्यावर धुतं आणि ते कारल्यालाच हळद आणि मीठ लावून ठेवतो, ते जास्त कडू होते.
गॅस कमी करेल आपण, जळू नये म्हणून.
नाही, हाफ गॅसवरच उद्याच त्याला आता मस्त खरपूस. मग बघा ते खाल कसं लागतं.
आता हे झाल्या झाल्या तुम्ही खाऊ शकता.
लगेच.
याला किती दिवस खाऊ शकतो आपण?
2 दिवस राहते कारलं चांगलं.
खराब होत नाही.
हा.
आता किती वेळ होऊ द्यायचं याला?
याला आता 5 मिनिटं छान होऊ दे.
याला कमी गॅसवर मस्त 5 मिनिट होऊ द्यायचं आणि झालं आपलं कारलं रेडी. आता सगळ्या घरात एकदम हळदी मिठाचा वास सुटला, भारी. आता हे झालं कसं वळखायचं?
तेच बघते मी आता, दाबून बघायचं ना.
काय बरं दाबून?
झालं ते आता, झाल्यासारखं, पण होऊ द्यायचं थोडंसं.
हा, थोडंसं होऊ देऊ आपण.
तुम्ही खाऊन पहा बरं थोडंसं.
तर कारल्याचा कडूपणा डायरेक्ट 50% कमी झाला आणि लयच भारी लागतंय. मिठातलं आणि हळदीतलं आणि चिंच टाकलेलं हे फिक्क सुक्क कारलं. तर ही रेसिपी करून पहा. मी सोनूच्या मम्मीचे कोणतीच रेसिपी तुम्हाला सांगत नाही, करून पाहायला घाबरतो, पण मला हे आवडतं. आणि तुमच्या घरात जर कारलं आवडत असेल कोणाला तर त्याला ह्या पद्धतीचं कारलं करून खाऊ घाला, तो तुमच्यावर नक्कीच खुश होईल. तर चला मग, धन्यवाद, बाय.